Breaking news. Radhanagari धरणाचे सर्व सातही स्वयंचलित दरवाजे आज सकाळी 6 वाजता खुले झाले. 7 दरवाजांमधून 10,000 क्युसेक तसेच विद्युतगृह विसर्ग 1500 क्युसेक असा एकूण 11,500 क्युसेक पाण्याचा विसर्ग भोगावती नदीत होत आहे. तरी भोगावती नदी काठावरील नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. RKNEWS प्रतिनिधी पत्रकार सागर धुंद्रे, rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.